नाशिकमध्ये भर दिवसा तरुणाच्या अपहरणाचा प्रयत्न करण्यात आलाय. सातपूर पपया नर्सरी परिसरातील ही घटना समोर आलेली आहे. तरुणाच्या अपहरणाचा लाईव्ह व्हिडिओ देखील समोर आलाय. 6 ते 7 जणांनी तरुणाला गाडीत कोंबण्याचा प्रयत्न केला. नाशिकच्या सातपूर पपया नर्सरी परिसरामध्ये भर दिवसा तरुणाच्या अपहरणाचा प्रयत्न करण्यात आला. तरुणाच्या अपहरणाचा लाईव्ह व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. 6 ते 7 जणांनी तरुणाला गाडीमध्ये कोंबलं, मात्र जीव मुठीत धरून तरुणानं पळ काढला आणि त्यानंतर तरुणानं थेट पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर ही त्याच घटनेची दृश्य आपण पाहतो. या तरुणाचं भर दिवसा अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. 6 ते 7 तरुणांनी मिळून या तरुणाला गाडीमध्ये कोंबण्याचा प्रयत्न केला, मात्र जीव मुठीत धरून या तरुणानं त्या ठिकाणाहून पळ काढला आणि थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसांमध्ये तक्रार दिली आणि त्यानंतर आता सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या सगळ्या तरुणांचा शोध घेतला जातोय. नाशिकमध्ये भर दिवसा हा प्रकार घडल्यानं अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तर नाशिकच्या सातपूर पपया नर्सरी परिसरामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. भर दिवसा तरुणाच्या अपहरणाचा प्रयत्न करण्यात आला. तरुणाला जबरदस्तीने गाडीमध्ये कोंबण्याचा प्रयत्न हे करताना तरुण करताना दिसतायत. कशा प्रकारे तरुणाला गाडीमध्ये कोंबलं जातंय, त्यानंतर हा तरुण जीव मुठीत धरून हा तिथून त्याने पळ काढला आणि त्यानंतर थेट त्यानं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसांमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. या तक्रारीनंतर गुन्हाही दाखल करण्यात आलाय. या 6 ते 7 तरुणांचा आता पोलिसांकडून शोध घेतला जातोय. आजूबाजूला असलेल्या इतर वाहन चालकांकडून या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत आहेत. योगेश, नाशिकमधला धक्कादायक प्रकार, भर दिवसा तरुणाच्या अपहरणाचा प्रयत्न करण्यात येत होता. आजूबाजूला अनेक वाहन चालक देखील होते, मात्र अनेकांनी फक्त बघ्याची भूमिका घेतल्याचं देखील दिसलं.
खरंय, तेजस घाडगे असे या तरुणाचं नाव आहे ज्याचं अपहरण होतं. त्याचं लग्न नुकतंच झालेलं आहे. त्याच्या पत्नीचे एका मुलासोबत पूर्वी प्रेमसंबंध होते आणि त्याने लग्न केलं त्या मुलीसोबत, म्हणून त्याचं हे अपहरण करण्याचा प्रयत्न झाला. त्याला वारंवार या धमक्या दिल्या जात होत्या अनेक दिवसांपासून आणि लग्न करू नको यासाठी सुद्धा बजावलं जात होतं.
ज्या मुलाचं त्याच्या पत्नीवर प्रेम होतं त्या मुलाने आपल्या 3-4 मित्रांसोबत येऊन हे त्याचं अपहरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यामध्ये यशस्वीरित्या तेजस ने सुटका करून घेतली आणि पोलीस स्टेशनमध्ये याबाबत तक्रार दिलेली आहे. एकूण त्याच्या मित्रांनी त्याचे व्हिडिओ तयार केल्यामुळे हा सर्व प्रकार समोर आलाय. आता पोलीस या सर्व तरुणांना अटक करण्यासाठी तयारी करतायत. एकूणच ही मुलं कोण होती, काय होती याबाबतचा तपास केला जातो.
नक्कीच योगेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अरे माग पोलीस.
Zee 24 Taas.